पंतप्रधान घरकुल योजना मंजूर घराच्या निधीसाठी तेरा मेच्या आंदोलनाबाबत आवाहन. पंतप्रधान घरकुल योजनेतील मंजूर घरकुलांना निधी मिळावा यासाठी तालुका कराड तहसीलदार कचेरी येथे वहागाव गावचे सरपंच संग्राम पवार यांच्याकडून आंदोलनासाठी लाभार्थी यांना तेरा मे रोजी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे.
नमस्कार, मी संग्राम पवार, सरपंच, ग्रामपंचायत वाघगाव. साधारण दोन हजार अठरा साली प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रत्येक गावामध्ये घरकुलचा सर्वे झालेला आहे. प्रत्येक गावामध्ये पन्नास ते शंभर लाभार्थी मंजूर आहेत, परंतु गेली सहा वर्ष झालं शासनाने त्याच्यावरती एकही रुपया निधी टाकलेला नाही. लोक अक्षरशः घराची वाट बघत आहेत. येणारा जो पावसाळा आहे त्या पावसाळ्यामध्ये घरांची अवस्था बिकट आहे. कुणाची घरं गळत्यात, कुणाची पडायला आलेत, परंतु शासनाला याची जाग येत नाही. म्हणून आपण येत्या सोमवारी दिनांक तेरा मे रोजी तहसीलदार कचेरी कराड येथे भव्य मोर्चा काढत आहोत. तरी माझी सर्व लाभार्थींना विनंती आहे, मोठ्या संख्येने या घरकुल मोर्चामध्ये आपण सहभागी व्हावं. आपलं हक्काचं घरकुल मिळवण्यासाठी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे एवढी विनंती करतो. धन्यवाद.